थेट पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करणारं मोरेवाडी हे Kolhapur जिल्ह्यातील पहिलं गाव ठरलंय. गॅस जोडणीसाठी मुंबईहून आलेले तंत्रज्ञ काम करत असून गेल्या तीन दिवसात नऊशे जोडण्या करण्यात आल्या. घरातील गॅस सिलेंडर संपल्याची किंवा जोडण्याची कटकट संपल्यानं मोरेवाडीतील महिला वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. गॅससाठी नंबर लावायचा, मग सिलेंडर घरी येईपर्यंत वाट पाहायची, जड सिलेंडर उचलून न्यायचा, त्यासाठी घरात जागा शिल्लक ठेवायची, अशा सर्व जिकिरीच्या व्यापातून आता मोरेवाडीतील गृहिणींची सुटका झाली आहे. मोरेवाडीमध्ये पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा सुरू झालाय. पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करणारी मोरेवाडी जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. इथल्या कोरेनगर परिसरात पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा सुरू झाला असून गेल्या तीन दिवसात नऊशे गॅस जोडण्या पूर्ण झाल्या. या नैसर्गिक गॅसपासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही असं कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
एच पी गॅस कंपनीने मोरेवाडी गावाला, मोरेवाडी तालुका करवीर गावासाठी पहिल्यांदा ही प्रत्येकाला व्यक्तिगत कनेक्शन देण्यासाठी ही योजना राबवण्याचं काम क करवीर तालुक्यामध्ये पहिल्यांदा केलं आणि त्याचं दोन फेजचं काम आता आमच्या मोरेवाडी गावामध्ये पूर्ण झालेलं आहे. आमची नवीन बॉडी अस्तित्वात आल्यानंतर सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये तात्काळ दोन फेजचं काम पूर्ण झालेलं आहे आणि जवळ एच पी गॅसच्या सर्व कॉन्ट्रॅक्टर्स, त्यांचे अधिकारी या मंडळींनी सहकार्य करून काही ज्या फेजचं काम झालेलं आहे दोन फेजचं, त्यामधील बऱ्याच घरामध्ये कनेक्शन देण्याचं काम पूर्ण केलेलं आहे. सध्या गॅस चालू झालेला आहे.
आधी आम्हाला गॅस पाईपलाईन गॅससाठी जावं लागत होतं, तिथेपर्यंत जायचं, लाईन लावायचं किंवा आज भेटला उद्या भेटला ह्याच्यात प्रॉब्लेम व्हायचे. पण आता तसं होणार नाही. आपल्याकडे गॅस कायम असणार आहे आणि त्याचा खरंच सर्व सर्वांना चांगला फायदा होणार.
अचानक सिलेंडर संपलं तर कुठून आणायचं, कसं आणायचं, त्याचं टेन्शन आता राहणार नाही आम्हाला. आणि नवीन कनेक्शन जे आहे त्याचं फ्लेम पण चांगलं आहे आणि रेट पण रिजनेबल आम्हाला आहेत.
नमस्कार. या गॅस पाईपलाईनचा आता जास्ती उपयोग आम्हा गृहिणींना होत आहे, कारण पूर्वी जसं आपल्याला गॅससाठी नंबर लावावे लागायचे तसा काही आता प्रकार नाही आहे. त्याबरोबरच हा आता नवीन जो गॅस आहे त्याचा दरसुद्धा आपल्याला माफक दरामध्ये म्हणजे आपल्याला सर्वसामान्य लोकांना परवडण्यासारखा आहे. आणि त्याबरोबरच ग्रामपंचायतीने जो हा प्रकल्प राबवलेला आहे तर तो खूपच म्हणजे आपण म्हणतो प्रशंसनीय असा आहे.
सिलेंडरपेक्षा थेट पाईपलाईनद्वारे गॅस स्वस्त पडतो. शिवाय अचानक गॅस सिलेंडर संपल्याची काळजी नाही. अनेक महानगरांमध्ये पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा केला जातोय. Kolhapur शहरातील अनेक भागात गॅस पाईपलाईन टाकून झाली आहे, पण प्रत्यक्षात पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा सुरू झालेला नाही. अशावेळी मोरेवाडीसारख्या भागात पाईपलाईननं गॅस पुरवठा सुरू झाल्यानं नागरिकांमध्ये आणि त्यातही महिलांमध्ये समाधान आहे.